हाय भावांनो, कसे आहे सर्वजण? मज्जेत. आज आज माहिती आहे का, आज काहीच बनवणं नाही झालं, काहीच बनवणं नाही झालं. आणि आता बघा किती वाजले, आता वाजले साडेपाच, संध्याकाळचे साडेपाच झालेले आहे. आणि माहिती आहे का, म्हणजे दोन दिवस आधी, दोन दिवस नाही म्हणजे कालच, हो कालची तारीख किती होती, कालची किती तारीख होती?
सिक्स्टीन.
हां सोळा तारीख. तर मग काल आपलं गुगल ॲक्सेसचं लेटर आलं होतं आणि आलं होतं म्हणजे आलेलं आहे. आणि मग शॉर्ट व्हिडिओ एक बनवला होता आणि ब्लॉग. आणि मग नंतर आज सकाळी खूप धावपळ झाली, खूप धावपळ झाली, थोडंसं दाजीची आणि माझी किचकिच पण झाली, कारण की सकाळी कोणीच कामा पडत नाही, ना उठायच्या ना कशाच्या. दादा आज प्रतीक <laughs> नाही, प्रतीक आहे, प्रतीक मेकअप करत आहे आता.
अरे मी
आंघोळ केली त्यांनी संध्याकाळी पुन्हा एकदा. आता तो कुठं चालला काय मी, कुठं चालला रे, पोरी पाहायला चालला का? <laughs> तर मग ब्लॉग बनवणं नाही झालं, शॉर्ट व्हिडिओ बनवणं नाही झाले, काहीच बनवणं नाही झाले. जाऊ द्या, काही हरकत नाही. तर आज मी आता रोज संध्याकाळी उशिरा येत असते ड्युटीवरून, पण आज लवकर आली, कारण की मी आज सकाळी लवकर गेली होती, त्यामुळे आज उशिरा म्हणजे आज लवकर आलेली आहे. तर मग आज लवकर याच्यासाठी आली कारण की प्रतीक म्हणत होता मम्मी लेटर आलं तर मग आम्हाला पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. म्हटलं बरं पाहू आता काहीतरी खाऊ, मग काहीतरी बोलू ऑनलाईन. तर मग ऑनलाईन नाही म्हणे, बाहेर जाऊन खायचं आहे. म्हटलं बरं बाहेर जाऊन खायचं आहे तर मग बाहेर जाऊन खाऊ. तर मग आता ते बाहेर न्यायचं आहे त्यांना, त्या माकडांना, दोन्ही माकडांना बाहेर न्यायचं आहे खायसाठी. <laughs> तो तयारी करत आहे, बैकेल एकही बटन दबत नाही बरोबर.
कोण आहे तुमच्यासारख्यात
तर मग आता उद्या शॉर्ट व्हिडिओ बघजा आणि प्लीज सपोर्ट करत राहा काय आणि कारण की <laughs> तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळेच आमचं लेटर आलेलं आहे. प्लीज पूर्ण ब्लॉग बघा आणि सपोर्ट करत राहा. तर आपण आता जाऊ थोड्या वेळाने बाहेर, काहीतरी या दोन माकडांना काहीतरी त्यांना खायला, आता काय खातात काय माहिती.
आई मला नको नाही गड्या.
तर <laughs> हां काही नाही होत, चड्डीवर आहो म्हणते मी. मग लोक का बिना चड्डीचे असतात का? <laughs> हा थांब, मार खाशील ना आता तू.
नाही. त्यासाठी मग मोबाईल घेत नाही.
प्लीज माझ्या मुलाला कोणीतरी घेऊन जा, कारण की हा खूप त्रास देत आहे. आणि हा मला माहीत आहे का, रोज शॉर्ट व्हिडिओ बनवायच्या वेळेस मोबाईल पकडू लागत नाही, काहीच नाही. आणि माझ्याकडे स्टँड नाही आहे. पूर्ण लेटर येईपर्यंत मी या दोन हातानेच मोबाईल पकडू पकडू शॉर्ट व्हिडिओ बनवले, ब्लॉग बनवले. माझा हात पण दुखत आहे आता आणि मला अर्जंट अर्जंट स्टँड घेणं आहे आता. तर प्लीज मला स्टँड घेण्यासाठी तरी मदत करा. माझे ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा आणि लाईक करा.
चला तर मग, कारण की खरंच लेटर येण्यासाठी तुमच्या सर्वांचीच मदत झाली मला, कारण की तुम्ही सर्वांनी माझे ब्लॉग बघितले, शॉर्ट व्हिडिओ बघितले आणि तुमच्या सर्वांचा सपोर्ट आहे मला. असाच सपोर्ट राहू द्या, कारण की शॉर्ट व्हिडिओ बनवणेसुद्धा खूप कठीण काम आहे. दिसते तसं नसते म्हणतात ना जुने लोक, ते बरोबर आहे. कारण की कोणाला काय वाटते की बापरे शॉर्ट व्हिडिओ बनवले आणि झालं दिले अपलोड करून, तसं काही नाही. प्रत्येक गोष्टीसाठी काहीतरी जोडजाड करावं लागते, एडिटिंग करावं लागते, आवाज टाकावं लागते. नो कॉपीराईटचे आवाज सर्च करा, आवाज टाका. आवाज टाकायला वेळ मिळत नाही, एडिटिंग करायला वेळ मिळत नाही, कारण की ड्युटीवर जावं लागते, पोट भरायसाठी घराच्या बाहेर जावं लागते. आणि कसं आहे ना, आजूबाजूला काही सॉन्ग, टी व्ही वगैरे, गाणे गिणे असं काहीतरी, कोणाचा कल्ला कोणाचा. चला तर मग मी तर काही तयारी करत नाही आता, माझी तयारी तर झालेली आहे, दीदीची पण तयारी झालेलीच आहे, कारण की थंडी खूप आहे आणि स्वेटरच घातला मी, कारण की सहा वाजत आलेला आहे, पाच साडेपाच. तुम्हाला मग अशीच सांगितलं मी झाले म्हणून. दादाने केला बा मेकअप. काय म्हटलं मी तुला दाखवलं काय एवढा खाली हे उरायला लावा तर मला फोन फोन पप्पाले. दाजी काय आले नाही.
पाय चालू हे लावलं तिनं चार्जर.
बटन कर सुरू, थोडीशी चार्जिंग असेल घेऊन घे फोन संग. दाजी काय येत नाही सोबत, कारण की दाजी कामावर गेलेले आहेत आणि दाजी म्हणत तुम्हीच जा जा थंडीच्या आधी आणि ये जा पटकन. हे मूर्ख मुलं आहेत ना, <laughs> पटकन तयारी करत नाही. चला तर मग ब्लॉग बघा, बघू आता आपण शॉर्ट व्हिडिओ काही बनवायचं असलं तिकडे तर बनवू. ब्लॉग बघत राहा कंटिन्यू, कारण की मी रेग्युलर ब्लॉग टाकतच आहे म्हणा. एक एक दिवस आड तर नक्कीच बनवत आहे, कारण की मला वेळ नाही मिळत आहे. आणि वेळ याच्यासाठी नाही मिळत आहे कारण की कामावर जावं लागते आणि तुम्हाला तर माहीतच आहे ना, कसं आहे ना, आपलं नोकरी पाण्यावाल्यासारखं नाही आहे की चला बा नोकरी आहे पगार येते महिन्याचा, असं काही नाही आहे. तर जेव्हा आपण घराच्या बाहेर जाऊ पोटासाठी काहीतरी कष्ट करू तेव्हा आपल्याला खायला मिळेल. आणि यूट्यूबच्या भरोश्यावर तर आपण सध्या आता नाही आहे, कारण की आता सध्या फक्त लेटर आलेला आहे, आता तो अजून खूप बाकी आहे <laughs> सर्व. आणि खूप खूप मेहनत करावं लागते, खूप कष्ट करावं लागतात, कारण की दिवसभर रात्रभर काहीतरी डोक्यात चालवावं लागते की आता काय बनवायचं कसं. चला तर मग कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. शॉर्ट व्हिडिओ आहेत भरपूर, दाजीचे डान्सचे व्हिडिओ आहेत.
साठी सर्वजण आलेले आहेत. हा, ओळखलं का कोण आहे? ओळखा, ओळखलं? रोशनी अँड हरीश. <laughs> रोशनी ताई, रोशनी अँड हरीश यांचं चॅनल आहे. माझी बहीण आहे आणि ही तिची जत्रा.
<laughs> हा एक मुलगा, तो एक तिकडे गेला. हो बाळा, हा एक सगळे शाळेच्या युनिफॉर्मवर आले.
हा
ये बाई इकडे चेहरा दाखव, ये माय. हा सर्वात हुशार मुलगा.
हा आमचा भाऊ. <laughs>
बोल ना मा.
तर हाय युट्यूब फॅमिली, मी रोशनी इंगळे. माझ्या युट्यूब चॅनलवरती नाही, रीता ताईच्या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि रीता प्रोडक्शन या चॅनलवरती या, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. आणि ताई डेली रात्री नऊला लाईव्ह मध्ये येत असते, तर लाईव्ह मध्ये पण या आणि बघा आज पार्टी कशाची आहे हे तुम्हाला विचार पडला असेल. तर पार्टी आहे ताईचं माहिती आहे काय, गुगल ॲडसेन्स कार्ड आज घरी लेटर आलं घरी.
गुगल ॲक्सेस लेटर आलेला आहे,
आणि म्हणजे युट्यूबची चाबी जी आहे ना ती चाबी ताईपर्यंत मिळाली आणि लॉक उघडायचं बाकी आहे.
मिळाली.
तर लॉक उघडण्यासाठी ताई आता पूर्ण मेहनत करत आहे. तर तुम्ही पण त्या मेहनतीमध्ये चांगला सपोर्ट करा ताईला. सपोर्ट म्हणजे काय, लाईक कमेंट करत राहा आणि सपोर्ट करत राहा. तर आता सध्या माहिती आहे का आम्ही पार्टीला तर आलो, पण माहिती आहे का पार्टी कशी चालू आहे, शाळेची युनिफॉर्मवरच मुलांना घेऊन आलो असं आहे.
हा. <laughs> आता काही खाऊ नाही राहिला.
हे दीदी इथं
दीदी दीदी चेहराच नाही दाखव, पूर्ण ब्लॉग बघत राहिली.
असा गेलो
हो, पाणीपुरी भरपूर खाल्ली बा, तोंड जळत आहे. माझी पार्टी तर हेच असते, कोणी काही. <laughs>
आम्ही घेत नाही तुम्हाला.
हे बघा आता ज्यूस प्यायला थांबले मुलं सर्वजण ज्यूस सेंटर मध्ये. बस पहिले तिखट पाणीपुरी, भेळपुरी, काय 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 खाल्लं दीदी.
बस आता.
दीदीला पायनॅपलचा ज्यूस नाही आवडत, दीदी ऑरेंज घेत आहे आता. <laughs> ब्लॉग बघत राहा. चला चला चला, घरी जावं लागते, अंधार होत आहे. ब्लॉग पूर्ण बघत राहा. झालं सर्वांचं ज्यूस वगैरे घेणं. <laughs> फाटक बंद कर बरोबर. हो आलो घरी आम्ही. <laughs> अरे बापरे बाप, डोळे दुखत आहे, थंडी हवा बाहेर, हो हो खूप थंडी आहे बाहेर. तरी थंडी जास्त वाढायच्या आधी रात्र होणार म्हणून पटकन गेलो आणि काहीतरी लेकराला खाऊ घातलं थोडंसं आणि बस चाललं आलो घरी. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहोत आता. तर प्लीज पूर्ण ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.